तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, काळ्या कुट्ट अंधारात प्रकाशाची जी गरज असते, शरीरातील रक्ताला वाहण्याची जी गरज असते, तडफडणाऱ्या जीवाला पाण्याची जी गरज असते, प्रत्येकाच्या आयुष्यात मुलीची तीच गरज असते, मुलीची तीच गरज असते. नमस्कार, मी प्रगती घोडके. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई, मुलगी, पत्नी अशा अनेक नाती हळुवारपणे जोपासणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. कुटुंबाचा, प्रत्येक कुटुंबाचा पाया व कणा म्हणजे स्त्री. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दाखवणाऱ्या माता जिजाऊ, महात्मा फुले बरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या रमाई, साने गुरुजींवर संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, अशा प्रकारे प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यात महिलांचे महिलांची साथ अनन्य साधारण आहे. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगती पथावर आहे. गा गावच्या सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत ती आघाडीवर आहे. आज महिलांचा गौरव केला जातो, तरी देखील महिलांसमोर अनेक समस्या आहेत. स्त्री भ्रूणहत्या, लैंगिक अत्याचार, हुंडाबळी अशा कितीतरी समस्या महिलांना भेडसावतात. हे समस्या जर दूर केल्या तर महिलांचे कार्यक्षेत्र विस्तारेल, आपला भारत देश विकासाच्या दिशेने अग्रेसर बनेल. आदी शक्ती तू, आदी शक्ती तू, प्रभू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, या आजच्या युगाची प्रगती तू. स्त्री शक्ती युगे युगे, स्त्री शक्ती युगे युगे. धन्यवाद.